हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्ही पण सगळे मस्त मजेत आहोत. आता इकडं ना सकाळचं झालेलं आहेत बाकीचे कामं, आंघोळी वगैरे, मुलांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. यांची पण ऑफिसला जाण्याची वेळ झालेली आहे आणि मुलांची पण स्कूलला जाण्याची वेळ झालेली आहे. तर आता मी टिफिन वगैरे पॅक करत होती, पण तोपर्यंत केशव यांना सॉक्स घालून देत होता ना, म्हटलं चला ही क्लिप तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे.
राधा बनली.
हम्म, छान दिसतंय तो. थांब ना भाऊ, मी उचलते ना भाऊ, भाऊचं वेगळंच चालतं. बाय. चला आता यांना पण सोडायचं आहे आणि यांना पण सोडायचं आहे मुलांना. तर तिघांचे टिफिन वगैरे पॅक केले. आधी यांना बसस्टँडला सोडायला गेली, पण मध्येच एक जण दादा मिळाले, तर त्यांच्या गाडीवर बसून ते बसस्टँडपर्यंत गेले. मग मी लगेच रिटर्न आली आणि मुलांना घेऊन त्यांच्या स्कूलमध्ये. आणि कृष्णाचा ना आज राधाचा लूक होता, म्हणजे तिला घागरा घातलेला होता आणि राधा बनलेली होती ती. आणि असंच म्हणजे हे पहा तुम्ही बाकीचे सगळे जे छोटे छोटे मुलं वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला, सगळेजण छान छान असं वेगवेगळे गेटअप, कोणी शिवाजी महाराज बनलेलं होतं, कोणी बेंगॉली लूक केलेला होता, कोणी पंजाबी लूक वगैरे, काश्मीरी लूक. आता ही पाही छोटीशी परी मला खूप आवडत होती ती. नेमकं तिच्या आईने मला सांगितलं लायनर लावून द्या म्हणे, तुम्हाला लावता येतं का? म्हटलं ठीक आहे मी लावून देते. तर पहा तुम्ही किती गोड आहे ना, मस्त ती दिसायला. आणि इकडं ही आपली कृष्णाला पण राधा बनवलं होतं. तर आता असं थोडक्यात म्हणजे मी काही लूक तुमच्यासोबत फक्त शेअर करते. मी शेवटपर्यंत काही कार्यक्रमाला थांबली नव्हती, फक्त आपल्या कृष्णाचं जोपर्यंत होतं ना तोपर्यंत मी थांबली होती तिथं. आणि हे पहा तुम्ही काश्मीरी लुक्स, आधी बेंगॉली लुक झाला, असं सगळे छान छान असे मस्त आणि किती छान कॅटवॉक करतायत ते पहा तुम्ही. तिकडं ते आदिवासीचा लुक केलेला आहे, असं छान होतं सगळं.
आणि हे असं आई मुलगा वडील मुलगी असे पण डान्स होते, ते पण पाहायला इतकं छान वाटत होतं ना, मस्त. तर आता इथं आहे ना एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायला आणि तुमच्यासोबत बोलायला खूप जास्त आवडेल. इकडं आता इकडं गजर चालू होता शिवाजी महाराजांचा वगैरे असं सगळं, आणि हे सगळे जे स्टुडंट आहेत ना खाली बसलेले, ते एका जल्लोषाने कसं जय म्हणतात बिना सांगायचं, ते तुम्ही स्वतः बघा. असं अंगाला काटा आला होता त्यावेळेला जेव्हा मी स्वतः तिथं बघत होती तेव्हा. तर आता साधारण अकरा सव्वा अकरा वाजलेले होते आणि तेव्हा मी घरी आली. तरी बाकीचा प्रोग्राम बाकीच होता. मग म्हटलं बाई चला आता बाकीचा माझा स्वयंपाक सगळा राहिलेला होता, कारण मी तेव्हा टिफिनचंच केलं होतं फक्त. आणि केशव येऊन गेला माझ्यासोबत, कारण त्याने काय पार्टिसिपेट केलेलं नव्हतं. मग तो म्हटला मम्मी मी येऊन जातो. म्हटलं चल हो, कृष्णाला थांबायचं होतं, तिला पूर्ण प्रोग्राम बघायचा होता. तर तिला म्हटलं तू थांब, तुझी गाडी येईल, व्हॅन येईल तेव्हा तू तिच्यावर ये म्हटलं. मग घरी आली, आधी पप्पांचा वगैरे चहा वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग सकाळी छोले बनवले होते मी. आणि आता दुपारच्या जेवणासाठी मी ना चवळी टाकून ठेवली होती, म्हणजे रात्रीच भिजत टाकली होती चवळी. आणि तिची आता मस्त थोडी पातळ अशी भाजी, थोडी अंगाशी रसा अशी छान भाजी करून घ्यायची होती. म्हणजे इकडं मी शिजवायला टाकलेली आहे चवळी, तर तिच्या दोन तीन शिट्ट्या घेऊन घेईल मस्त. आणि तिकडं कांदे वगैरे असं कापून तिची पूर्ण तयारी पण मी करून घेणार आहे. आणि दुपारच्या वेळेला कसं थोडंसं पातळ जेवण असलं ना तर छान राहतं, पण मग टिफिनला जास्त पातळ पण दिल देता येत नाही ना, मग टिफिनसाठी थोडी वेगळी कोरडी भाजी अशी आपण नेहमीच करतो सगळेच जण. तर आता भाजीची तयारी करून घेतली मी आणि कांदे, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे असं सगळं. आणि आता मस्तपैकी इकडं मी फोडणी देऊन घेणार होती. तर कढई जी सकाळी मी छोले परतवले होते ना, तर तीच घेतली, तिला काही धुतली नाही. म्हटलं ही छोल्यांचीच आहे, अशी पण आपल्याला चवळीची उसळच बनवायची म्हटलं त्याच्यामध्ये म्हणून. आणि मला ना जास्त करून हीच तेलाची बरणी सोपी पडते, म्हणजे तेल असं टाकायला वगैरे. माझ्याकडे ती आहे दुसरी काचेची राहते ती, ती खूप छान आहे, म्हणजे तिच्याने कमी तेलाचा वापर पण होतो. आणि पण काय तिला ना टाईम लागतो ते असं टाकायला, दोन तीन चमचे तेल टाकायला. मग कधी कधी मी वापरते. आणि एका ताईंची कमेंट होती की ती कधी कशी धुतात तुम्ही मधून असं, तर काही नाही, आपलं लिक्विडचं पाणी असं त्याच्यामध्ये भरून थोडंसं आपण जसं पाण्याच्या बॉटल कशा धुतो तर तसं आपण तिला धुवायची असते. आणि स्वेटर मी अजून काढलंच नाही आहे, पहा तुम्ही दिसतंय तुम्हाला, कारण आहे ना म्हणजे थंडीच एवढी वाजते आणि ते कम्फर्टेबल पण आहे छान, अंगावर दिवसभर पण राहिलं तर काही वाटत नाही. आणि मेन म्हणजे ओढणी घ्यायचं टेन्शन नसतं स्वेटर घातलं की, म्हणून मग मी घालून ठेवते दिवसभर. तिकडे तुम्हाला भांडे दिसत असतील माझे, तर ते पण आता आवरते. आणि कालच्या आपल्या व्हिडिओला ना तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि सगळ्या ताई सांगतायत की मी इथून आहे ताई, मी जळगाववरून आहे, मी लातूरवरून आहे, मी काय म्हणता विदर्भामधून आहे, असं सगळे तुम्ही छान छान कमेंट्स करताय. मी सगळ्या वाचल्या आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आहे ना एका व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी आता नाव नाही सांगत, पण तेव्हा आहे ना सगळ्यांचे नावं सांगेल आणि सगळ्यांच्या कमेंट्स पण वाचून दाखवते. एक व्हिडिओ मी तो स्पेशल बनवणार आहे. पण मला आहे ना म्हणजे खूप छान वाटलं माहिती आहे का, तुमच्या सगळ्यांच्या एवढ्या कमेंट्स आल्या तर म्हणजे चौवेचाळीस पंचेचाळीस अशा काहीतरी कमेंट्स आहेत. मी म्हटलं पन्नास कमेंट होऊ देऊ आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सगळ्या कमेंट मी वाचून दाखवणार आहे. तर चला आता साधारण तीन शिट्ट्या झाल्या आणि चवळीला मी मस्तपैकी हळद मीठ टाकून शिजवलं आहे. म्हणजे मुलांना वाटलं असं पण खाता येतं, पण मग त्यांचं झालं होतं सकाळी हरभऱ्याची उसळ त्यांना केलेली होती, पिवळे हरभरे पण थो होते थोडेसे. मग आता ही पूर्णच मी भाजीच करणार होती हिची चवळीची. तर हे पहा तुम्ही अशी मस्त पण खाऊ शकतो आपण पूर्ण फक्त हळद मिठाची. ज्यांना कुणाला चटणी मसाल्याचं वगैरे नकोच असेल, ज्यांना डायटिंग करायचं एकदम प्रॉपर, तर ते अशा उसळी खाऊ शकता. म्हणजे फक्त नॉर्मल थोडंसं मीठ आणि हळद अशी सगळ्या प्रकारच्या उसळींना आपण खाऊ शकतो. तर चला आता मस्तपैकी ही पाही चवळीची भाजी आपली झालेली आहे आणि थोडी अंगाशी रस्सा आहे, म्हणजे दुपारच्या जेवणासाठी पण छान आहे. तर चला आता भाजी टाकली गेली आहे, पोळ्या पण झालेल्या आहेत. आणि म्हटलं चला आता काही मागच्या काही व्हिडिओंना बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या मला की तुमचा किचन ओटा म्हणजे तुम्ही कसा आवरता किंवा मग कसं तुम्ही ठेवतात आणि एवढा क्लीन कसा असतो किंवा काय, अशा कमेंट्स आलेल्या होत्या. तर म्हटलं त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगू. तर किचन ओटा माझा जेव्हा स्वयंपाक होतो आणि भांडे असतात ना तेव्हा क्लीन दिसत नाही, असा दिसतो तो जेव्हा स्वयंपाक झालेला असतो आणि भांडे वगैरे धुवायचे बाकी असतात ना तर त्यावेळेला. पण मग स्वयंपाक झाल्या झाल्या माझी एक स्वतःला सवय लावून घेतलेली मी की स्वयंपाक झाल्या झाल्या आधी मी डायरेक्ट किचन ओटा आवरायला घेते. तर इकडं हे तेल मी काढून घेतलं होतं आधी बरणीमध्ये, पण मग ते पिशवीमधलं थोडंफार असतंच ना, तर मी अशी एक साईडला अशी ठेवून दिली होती तिला तिरकस, आणि त्याच्यामध्ये बरोबर असं एक एक दोन चमचे तरी तेल नितरून म्हणजे येऊन जातं. तर ते पण मी आता काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता जे काही आपण किचन ओट्यावर वापरायला सामान घेतलेलं असतं ते लगेचच्या लगेच ठेवून दिलं. जे काही डबे असतात त्यांना खाली असं त्यांच्या बुंदाला, आता बुंदाला दुसरा शब्द काय म्हणतात ते काही मला सुचत नाही आहे वेळेवर <laughs> तर मी तोच शब्द बोलला. ते खालचं जे असतं ना भाग त्यांचा पुसून घेतले वगैरे, इकडं तेलाची जे भांडं असतं त्याला पिठाचे वगैरे हात लागलेले असतात ते पुसून घेतलं. असं जे काही चमचे वगैरे लगेचच्या लगेच धुवायला घेऊन घेतलं. असं आवरून घेते म्हणजे मी. त्याच्यामुळे काय होऊन जातं की जी ट्रॉल्यांमध्ये पण आपली घाण होत नाही, कारण तसंच तसं जर ठेवलं किचन ओट्यावर एवढं तेवढं पीठ असो किंवा मग ते पाणी असो, तेलकट वगैरे असं थोडंफार पडूनच जातं स्वयंपाक करताना. आणि तिथं आपण जे साखरेचे, तेला, मिठाचे, चटणीचे डबे ठेवलेले असतात तर त्यांना ते खाली लागून जातं. तर तसंच तसं ठेवलं की पुन्हा आणखीन ते तिकडच्या ज्या जागेवर आपण ठेवतो ना तिथं पण मग जास्तीचं खराब होतं. मग माझी एक सवय आहे की मी ते इकडंच थोडंसं पुसून घेते आणि मग ते तिकडं त्याच्या ठिकाणावर, त्याच्या जागेवर त्या वस्तू ठेवताना मग तिथं टापटीप दिसतं मग नेहमी. आणि त्याच्यानंतर मग भांडे असतात ना, भांडे धुताना पण मी आधी सगळं खरगटं पाणी काढून घेते आणि ते पाणी आधी बाहेर टाकून येते. त्याच्यानंतर मग घासले ना भांडे तर ती घासणी पण खराब होत नाही आपली आणि वेळ पण आपल्याला कमी लागतो, पटापट पटापट घासले जातात भांडे आणि मग त्याच्यानंतर धुवून घेते. परत एका ताईची मला आता म्हणजे कमेंट नव्हती पण ती मला प्रत्यक्ष भेटत होती, माझी मैत्रीणच आहे. आणि आधी मी ना असं वेगळ्या तगारीमध्ये पाणी घ्यायची भांडे धुण्यासाठी, तेव्हा मी तो पारोड्याला टाकलेला आहे तो व्हिडिओ. आणि तिथं की नाही पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम होता, मग तिथं मी असं एका भांड्यामध्ये घ्यायची पाणी भांडे धुण्यासाठी. आता इथं डायरेक्ट नळाखाली धुते, तर ती ताई मला विचारत होती. पण मग आता उलट मला असं वाटतंय की तीच सवय माझी चांगली बुवा, कारण ह्या असं पाणी आपण नळाखाली जेव्हा धुतो ना भांडे त्याला खूप पाणी लागून जातं आणि तेवढं पाणी आपण मोटरने वर चढवतो तेवढं बिल पण येतं आपलंवालं. म्हटलं चला आपण जे करत होतो ना तेच आधी चालू ठेवू म्हटलं गड्या, कारण इथं कसं आहे बोरिंग आहे, मग बटन दाबलं की पाणी येतं, मग आपण कसं थोडासा कंटाळा करून घेतो की जाऊ दे आता नळाखालीच धुते असं म्हणून. पण मला असं वाटतं की आणि त्या ताईच्या बोलण्यानंतर पण मला असं स्वतःला जाणवलं की खरंच मी जास्तच पाणी वेस्ट करते बुवा आता असं म्हणून. पण करेल आता हळूहळू ते पण, कारण आता तिकडं ते फिल्टरचं पाणी ना, ते फिल्टरच्या पाण्यामध्ये आपण भांडे वगैरे धुवून घेऊ शकतो, तेवढं पाणी आपलं वाचतं आणि पाणी वाचलं म्हणजे मग ते लाईट बिल पण वाचतं आपलं. तर आता स्वयंपाक झालेलाच होता माझा, मम्मी त्यांचा टाईम पण झाला होता जेवणाचा, मग त्यांचे जेवणं वगैरे झाले तोपर्यंत इकडं माझे भांडे चालूच होते, कारण भांडे पण जरा जास्तच होते आज. तसं आता माझे भांडे थोडे कमी निघतात, कारण मी म्हणजे थोडा प्रयत्न करते की लगेचच्या लगेच भांडे धुवून घ्यावं, थोडा गॅप मिळून जातो ना. पण आज कसं मी चालली गेली तिकडं स्कूलमध्ये मुलांच्या, मग तो वेळ मला मिळाला नाही, कारण साडेसात आठला हे गेले ना तर त्याच्यानंतर मी भांडे धुवून घेते, त्याच्यानंतर मग दुपारचा जो स्वयंपाक असतो आपला तो करते. पण मग आज कसं मी तिकडे चालली गेली तर मुलांच्या शाळेमध्ये, मग तिथंच मला अकरा वाजले, म्हणून मग हे एवढे जमून गेले, भांडे राहून गेले आता. आणि किचन ओटा आहे ना नेहमी क्लीन दिसतो, याच्यामागचं एक हे कारण पण आहे की बेसिंक आणि ते बेसिंगच्या जवळचे नळ जे असतात ना ते आपले जर नेहमी क्लीन असले ना तर त्याच्याने पण आपल्या पूर्ण किचन ओट्याचा जो लूक आहे ना तो छान दिसतो. म्हणजे असं नेहमी काय म्हणतात त्याला, एकदम क्लीन, नीट आणि क्लीन, एकदम छान प्रशस्त असं वाटतं. कारण जर हे नळ खराब असले, त्यांना साबणाचे हात असले किंवा पाण्याचे नेहमी डागं असले किंवा काय बेसिंग खराब असलं, त्याच्यात खरगटं वगैरे असलं तर मग त्याचं पण मग कसं होऊन जातं की पूर्ण किचन जर तुमचं क्लीन असेल आणि हे बेसिंग वगैरे खराब असेल तर त्याच्यामुळे पण मग खराब वाटतं ते थोडंसं. त्याच्यामुळे मी आधी सगळ्यात आधी भांडे झाले ना तर बेसिंग वगैरे छान असं स्वच्छ घासून घेते, नळ घासून घेते, त्याच्यानंतर मग धुवून घेते, असं नेहमी क्लीन राहतं मग ते.
त्याच्यानंतर मी एक गोष्ट केलेली आहे. आधी ना मी भांडे जेव्हा धुवायची ना, मोठं टोपलं इकडे ठेवलेलं होतं, ते रॅक आहे ना भांड्यांचा तो, तर त्या रॅकचं काय होऊन जायचं, पुन्हा जे भांडे धुतले जायचे ते आणखीन ठेवायचे मी. पहिले रचण्याची वेळ यायची तोपर्यंत अजून दोन तीन जे भांडे निघतात ते आपण लगेचच्या लगेच धुतो ना, तर ते पुन्हा अजून ठेवायची. आणि इथे किचन ओट्यावर नेहमी तो रॅक म्हणजे असायचा संध्याकाळपर्यंत. तर आता मी काय केलं आहे, छोटासा रॅक आहे ना तोच घेतलेला आहे. ताटं अशी उभे करून देते, तुम्हाला तिकडे साईडला दिसत असेल, भिंतीला लावून ताटं उभे करून देते आणि जे छोटे छोटे भांडे असतात ना ते त्या रॅकमध्ये ठेवून देते. आणि जे एकदम मोठे कुकर वगैरे पोळपाट लाटणं जे असतं ना, तर ते भांडे ना लगेचच्या लगेच जागेवर ठेवून देते. म्हणजे तुम्ही बघत असाल की तिकडं तो छोटासा कोपरा आहे ना माठाजवळचा, तेवढाच फक्त माझे जे धुतलेले भांडे आहेत ते दिसत आहेत आणि जे धुवायच्या आधी होते ते किती भरपूर सारे दिसत होते. तर अशा पण गोष्टी करू शकतो आपण, जेणेकरून किचन ओटा नेहमी आपला मोकळा दिसतो आणि मग छान वाटतो तो नीटनेटका असं. तर ते झालं. आता त्याच्यानंतर मग नेहमीप्रमाणे गॅसवरच्या जे शेगडीचं हे काय म्हणतात त्याला, ते याला काय म्हणतात गडे मला आठवतच नाही, शेगडीचं ते काय साठल्या काहीतरी म्हणतात मला, जाऊ दे ते तुमच्या लक्षात आलंच असेल आता. जे मी तिकडं धुवायला ठेवलं ना ते गॅसवरचे शेगडी म्हणतात का काय त्याला, तर ते पण आहे ना धुवून घेते रोजच्या रोज, किंवा मग कधी कधी ओल्या कापडने फक्त पुसून घेते, कारण त्याच्यावर तेलाचे थेंब वगैरे असे पडलेलेच असतात फोडणी वगैरे देताना. आणि मी आता शोधत होती इकडं माझे जे लिक्विड बनवलेलं आहे ना, मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेलं पण आहे मी डी आय वाय लिक्विड, तर ती बाटलीच सापडली नाही शेवटी. पण म्हटलं चला आता असंच पुसून घेते आज. मग मी थोडंसं साबण घेतला घासणीवर आणि त्याच्याने मग गॅसला फक्त थोडंसं असं हे करून घेतलं घासण्यासारखं, जास्त जोरजोरात पण नाही रब करायचं, कारण मग काय होऊन जातं ती गॅसची जी ओरिजिनल शाईन असते ना, चकाकीपणा असतो नवीन नवीन असण्याचा, तर तो चालला जातो. तर ह्या गॅसबद्दल पण तुम्ही खूप जणांनी विचारलं होतं की गॅस कोणता आहे, चांगला निघाला का काय असं म्हणून. तर हा लक्ष्मी ब्रँडचा आहे, ट्रिपल कुक कुकचा. तर विचारलं होतं की चांगला निघतो का तीन शेगडीचा गॅस किंवा काय, तर खरंच खूप चांगला निघतो. आणि घाई गडबडीच्या वेळेला आपण आहे ना म्हणजे एका साईडला भाजी पोळी, दुसऱ्या साईडला चहा असतं, गरम पाणी करायचं असतं आपल्याला भाजीत टाकण्याचं किंवा काही पण असतं, तर तीन गॅसवाला छान उपयोग पड होतो म्हणजे घाई सकाळी जेव्हा घाई होते ना त्यावेळेला. तर झाले त्याला आता मला वाटतं पाच वर्ष, पाच का सहा वर्ष झाले तेव्हाचा तो खूप छान चालू आहे. त्याला एक पणदा मी अजून म्हणजे काहीच केलेलं नाही, काहीच त्याचं लागलं नाही. परत त्याचे गॅसचे जे पाय आहेत ना ते लांब पाय, त्यांच्याबद्दल पण विचारलं होतं सगळ्यांनी, खूप जणांच्या काही काही व्हिडिओमध्ये, जुन्या व्हिडिओमध्ये पण कमेंट्स आलेल्या असतात, पण माझ्याकडून सांगायचं राहून जातं काही गोष्टी. तर ते जे पाय आहेत ना, गॅस जिथून घेतला आम्ही त्या गॅसवाल्या दादांकडूनच आम्ही असे पाय लावून घेतले होते आणि मुद्दामच मी ते तसे मोठे लांब असे पाय लावले होते गॅसला, कारण मग पुसायला किंवा काही असं त्याच्या खाली तवा वगैरे ठेवण्यासाठी, आणि खालचा गॅस वटा पण जो असतो ना तो कमी तापतो मग त्याच्यामुळे, असं म्हणून मी हे गॅसचे थोडेसे लांबट असे पाय लावलेले आहेत.
तर आता तुम्ही बघितलं की आधी थोडंसं एकदा पुसून घेतलं, ते कापड मी पुन्हा धुतलं छानपैकी आणि त्याच्यानंतर मग अजून पुन्हा दुसऱ्यांदा मी किचन ओट्यावरती म्हणजे फिरून घेत असते कापड. आणि जर जास्त ओलसरपणा असला, गॅस ओट्यावर जास्त ओलं असलं तर मग आणखीन कोरड्या कापडने पण पुसून घेते. पण हे हे जे कापड आहे ना मी जे वापरते ते ते इतकं छान आहे ना, मस्त स्मूथ आहे, स्पेशल असं ते पुसण्यासाठी वगैरे असतं ते. आम्ही एकदा पारोळ्याला एका म्हणजे गाडीचं आमची रिपेरिंग करत होतो ना, तिथं ते दादांच्या इथं होते ते भरपूर सारे असे रुमाल. मग त्यांना आम्ही विचारलं होतं, म्हटलं कुठून आणले, तर त्यांनाच आम्ही आणायला सांगितले होते ते. पण मग नंतर मॉलमध्ये वगैरे पण आम्ही पाहिलेले ते असं स्पेशल हे पुसण्याचे जे ह्या रुमाल असतात ना ते मिळतात. त्याच्यामध्ये ना बिलकुल अशी डस्ट पण थांबत नाही, असं एक दुसऱ्या जागी लागत नाही पुसता पुसता. आणि जे पाणी असतं ना ते पण पूर्ण शोषून घेतात ते कापड. आता तुम्ही बघताय की किचन ओटा छानपैकी क्लीन झालेला आहे, भांडे वगैरे धुवून झालेले आहे आणि माझी खूप सारी बडबड पण झालेली आहे. आणि तुम्हीच आता सांगा की असा किचन ओटा दिवसभर राहतो, म्हणजे फक्त दुपारी मुलं आले की त्यांच्या जेवणाचे ताटं वगैरे निघतात, चहा वगैरे झाली, कुणाला काही असलं तर तेवढं होतं. पण मग दिवसभर तुम्ही किचन जर की क्लीन असला ना आपला, तर पूर्ण किचनचं आपलं लुक एकदम छान दिसतं, प्रसन्न वाटतं. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.